ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी पंतप्रधानांच्या निवासस्थानी 48 खासदारांची एक बैठक झाली. आज हे सर्व 48 खासदार शपथविधीमध्ये सहभागी होणार आहेत, त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार आहे. आणि त्यापूर्वी Narendra Modi यांनी काही मार्गदर्शन केले, सूचना केलेली आहे. खरं तर सत्तेत येण्यापूर्वी, निवडणुकीपूर्वी Narendra Modi जेव्हा दुसऱ्या टर्ममध्ये पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी 100 दिवसांचा अजेंडा ठरवलेला होता. त्यामुळे या 100 दिवसाच्या अजेंड्यावर कशा प्रकारे काम करायचं आहे याबाबत पंतप्रधानांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रातले 6 खासदार आहेत, त्यामुळे या महाराष्ट्रातल्या खासदारांचा सुद्धा या मीटिंगमध्ये समावेश आहे. पंतप्रधानांनी काय नेमक्या सूचना केल्या, कशा प्रकारे मार्गदर्शन केलं, अर्थातच या खासदारांबरोबर बातचीत केल्यानंतर स्पष्ट होईल. मात्र ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण zee 24 तासवर पाहतोय. पंतप्रधान पदी तिसऱ्यांदा आता विराजमान होणार आहेत Narendra Modi आणि त्यापूर्वी मंत्रिमंडळामध्ये ज्या खासदारांना स्थान देण्यात आलेलं आहे त्यांना आज सकाळी निवासस्थानी बोलावून सूचित करण्यात आलेलं आहे. मोदींच्या निवासस्थानातली ही बैठक आता संपलेली आहे आणि आता सर्वांना प्रतीक्षा आहे ती संध्याकाळी होणारा दिमाखदार शपथविधी सोहळा. विदेशातून सुद्धा अनेक निमंत्रित या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे आजच्या शपथविधी सोहळ्याकडे फक्त भारतातल्या जनतेचं नव्हे तर संपूर्ण जगभराचं लक्ष असणार आहे. Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी जातात, त्यामुळे आता पुढचे 5 वर्ष नेमके कसे असणार आणि त्यांची रणनीती नेमकी कशी असणार याकडे जगाचं लक्ष आहे आणि म्हणूनच आजच्या या शपथविधी सोहळ्याकडे सुद्धा जगभराचं लक्ष आहे. तर अब की बार NDA सरकार अशा प्रकारे हा जयघोष बाहेर कार्यकर्त्यांचा सुरू आहे. घटक पक्षांना सुद्धा यामध्ये सहभागी करून घेतलेला आहे आणि त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे. आता 48 खासदार या बैठकीला उपस्थित होते. या सर्वांची नावं हळूहळू आपल्या पुढे येत आहेत. तर महाराष्ट्रातल्या 6 खासदारांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली. आपण पाहतोय शिवराज सिंह चौहान, त्याचप्रमाणे अमित शहा दिसतात, राजनाथ सिंग दिसतात, अनेक ओळखीचे चेहरे महाराष्ट्रातले आहेत खासदारांचे. त्यामुळे निश्चितच हे मंत्रिमंडळ, रामदास आठवले सध्या स्क्रीनवर. अशा प्रकारे 48 खासदारांची ही महत्त्वाची बैठक आता नुकतीच पार पडली आहे Narendra Modi यांच्या निवासस्थानी. आता 100 दिवसांचा हा अजेंडा मोदींनी मार्गदर्शन या अजेंड्यावर या सर्व खासदारांना केलेलं आहे. त्यामुळे आता मंत्रिमंडळाच्या शपथविधी सोहळ्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संध्याकाळी हा दिमाखदार सोहळा होणार आहे आणि त्यापूर्वी जय्यत तयारी बाहेर प्रशासनाची सुरू आहे. तर रणनीती ठरवण्यावर मंत्रिमंडळाची सुद्धा ही तयारी सुरू आहे. भाजप आणि NDAचे ज्येष्ठ नेते Narendra Modi आज संध्याकाळी शपथ घेणार आहेत पंतप्रधानपदाची तिसऱ्यांदा. 6 वाजल्यापासून ही सगळी तयारी तिथे सुरू असणार आहे. 7 वाजता शपथविधी सोहळ्याला सुरुवात होणार आहे.
तेव्हा आजच्या या घडामोडींकडे फक्त भारताचंच नव्हे जगभराचं लक्ष आहे. अनेक रखडलेल्या योजना आहेत, त्या मार्गी लावण्याचं काम या सरकारला करायचं आहे आणि त्याच दृष्टीनं हा 100 दिवसांचा पुढचा अजेंडा आहे. देशभरातली जी शहरं स्मार्ट सिटीज म्हणून घोषित केलेली आहेत त्या ठिकाणी अनेक रखडलेली कामं आहेत, अनेक योजना आहेत. निवडणुकीपूर्वी त्याची घोषणा झालेली होती, मात्र आचारसंहितेच्या काळात ही कामं रखडलेली आहेत. तेव्हा ही सर्व कामं, या योजना आता मार्गी लागतील आणि मंत्रिमंडळ नवीन अस्तित्वात येणारं हे मंत्रिमंडळ ही सर्व कामं पुढे नेतील, ही रखडलेली कामं पूर्ण करतील असा विश्वास जनतेला मोदींनी दिलेला आहे. तेव्हा या बैठकीमध्ये
सरकारचा तिसऱ्यांदा शपथविधी सोहळा आज दिल्लीमध्ये पार पडतोय. सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत आहेत. सुधीर भाऊ, आज आलात तुम्ही सोहळ्याला आणि तिसऱ्यांदा होतंय. भाजपला पूर्ण बहुमत मिळालं नाही तरी सुद्धा NDA म्हणून हे बहुमत मिळालेलं आहे.
नाही, हा शपथविधी लोकशाहीचा उत्सव आहे. हा आनंदाचा क्षण आहे कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि कामरूपपासून कच्छपर्यंत. या देशाच्या प्रगतीसाठी हा देश माझा परिवार आहे या भावनेने काम करणारे, ज्यांच्यासाठी हा देशच परिवार आहे, या देशाची सेवा करण्याचा संकल्प करत तिसऱ्यांदा शपथ घेत आहे. 24 कोटी देशाच्या जनतेने जनादेश दिला, मताचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला दिला. आणि आज जेव्हा तो शपथविधी होतोय, काही नतद्रष्ट या शपथविधीला दृष्ट नजर लावण्याचा प्रयत्न करतात, जे स्वतः 2014, 2019, 2024 या तीनही पंचवार्षिकची टोटल मारली तरी भारतीय जनता पार्टीच्या या निवडणुकीतल्या विजयी झालेल्या जागांपर्यंत पोचत नाही, तेही गालबोट लागावं, लोकांमध्ये भ्रम निर्माण व्हावा असा प्रयत्न करतात. पण एम फॉर मदर जसं आपल्या मुलांचं नुकसान होऊ देत नाही, तसं एम फॉर मोदी या देशाचं कदापिही नुकसान होऊ देणार नाही. या देशाच्या जनतेच्या हितासाठी ते पूर्ण शक्तीने काम करते.
विरोधक कोण जाणार आहे का हे अद्यापही निश्चित नाहीये शपथविधीला. काय वाटतं की विरोधकांनी अटेंड राहणं?
नाही, मनात त्यांच्या द्वंद्व आहे.